तर नमस्कार गावाल्यांनो, 22 डिसेंबराक असा माझा लग्न. तर घरातल्या देवाक पत्रिका ठेवल्यानंतर आजोळच्या देवाक पत्रिका ठेवली. आता तर आता मी आईबाबांबरोबर जाते आजोळच्या देवाक पत्रिका ठेवूक. मम्मीन सगळी ओटी बिटी सगळा रेडी करून ठेवला आणि नारळाक हळद कुंकू लावून सगळा फायनल रेडी केल्या. आणि नंतर मी म्हटलं गाडी जरा फडको मारूया, तर मग हातात फडको घेतले आणि जरा गाडी एकदम चकचकीत धुलय. तर हय खाली खाली घराकडे येऊन बघतोय तर जॉकलो आणि सगळ्या तुळशीच्या लग्नाचे चिरमुले खात होते. आणि त्यांचा चूक सगळा झाल्यानंतर आमची तयारी झाल्यानंतर निघालो आम्ही मालवणाक जाऊ आणि फायनली पोचलो कुंभारमाठेत. आणि कुंभारमाठेतून पुढे गेल्यानंतर जरीमारी आईचा मंदिर लागता, तर त्या देवळात मम्मी दरवर्षी ओटी भरता. तर फायनली त्या मंदिरात आम्ही पत्रिका ठेवच्या इलो. आणि सध्या या मंदिराचा काम सुरू आहे. आईनसुद्धा ओटी भरल्यान आणि ओटी पप्पांनी देवीच्या थंय जाऊन एकदम पत्रिका ठेवल्या. आणि पत्रिका झाल्यानंतर तो अयराचो नारळ असता तो भटजी काकाने आणून, म्हणजे पुजारी असतात त्यांनी आणून दिले आणि एक प्रदक्षिणा मारलो. आणि प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आईसुद्धा आणि आम्ही सुद्धा त्या पुजाऱ्यांच्या पाया पडलो, त्यांनी प्रसाद दिला. आणि नंतर थंयसूनच एक औदुंबराचा झाड आहे, त्या झाडाकडे देव आहे, तर त्या देवाकडे सुद्धा आम्ही आईन तांदूळ आणले आणि ते तांदूळ ठेवल्यानंतर सगळे आशीर्वाद घेतलो. आणि नंतर फायनली गेअर टाकून नंतर मी निघालो मालवणच्या नारायणाच्या देवळात जाऊ. तर नारायणाच्या एकदम भारी, मी खूप वर्षांनी या देवळात दिलं पहिल्यांदाच, एकदम भारी वाटत होता. पप्पांनी थंयसुद्धा पत्रिका ठेवल्यानी आणि भटजी काकांनी सगळा गाराणा बिराणा घालून झाल्यानंतर आमका प्रसाद दिल्यानी. आणि प्रसाद दिल्यानंतर आम्ही मम्मी बोलली 2 मिनटं बसायात आणि 2 मिनटं आम्ही थंय बसलो. तर नारायणाच्या देवळात पत्रिका ठेवून झाल्यानंतर आणि काल सोमवार असल्या कारणान आणि नंतर आम्ही येलो महादेव मंदिरात, म्हणजे रामेश्वर मंदिरात. रामेश्वर मंदिरात पत्रिका ठेवलो तर बघलो तर भटजी काका एकाचा गाराणा घालत होते आणि त्यांचा गाराणा घालून झाल्यानंतर आमचा भटजी काकांनी गाराणा घातला. आणि त्या गाराणा घालून झाल्यानंतर आम्ही जरा प्रदक्षिणा मारलो आणि नंतर सातेरी आईच्या मंदिरात आम्ही इलो. एकदम भारी वाटत होता ही मंदिरं सगळी जवळजवळ बघून. सातेरी आई, नारायण ही सगळ्यांची देवळा मंदिरं एकदम जवळजवळ होती. आणि सगळं झाल्यानंतर भटजी काकांनी आमचा सुद्धा गाराणा घातला पत्रिका ठेवल्यानंतर. आणि खास म्हणजे सातेरी आईच्या हय प्रसाद लावलो जाता. आणि नंतर आम्ही भावई आईक सुद्धा पत्रिका ठेवलो आणि नंतर आम्ही मामाकडे जाऊक निघालो. भरण नाकाच्या पुढे जा थिएटर पहिला, आता सध्या थिएटर ता बंद असा. त्या थिएटरकडून आम्ही मामाकडे येलो. नंतर मामाची जरा माझी तब्येत बरोबर नाही, आईनसुद्धा मामाची विचारपूस केल्यान आणि मामा का लग्नाचा सांगत होती आई आणि एकदम मामा एकदम विचारपूर्वक काळजीपूर्वक ऐकत होतो तो. आणि नंतर सगळं झाल्यानंतर आम्ही घरात इलो. घरात इलो तर मम्मी आणि पप्पा देवाकडे आता पत्रिका ठेवची तर मामाक बोलवून आणले आणि पप्पानी सुद्धा पत्रिका घरातल्या देवारासमोर मामाच्या आजोळी ठेव, मामाच्या हातीन नारळ बिरळ सगळं ठेवून नंतर देवाकडे ठेवलं. आणि नंतर थंयसुद्धा मामान आणि गाराणा घातल्यान. आणि नंतर पप्पानी सुद्धा मामाक आणि मामीक सुद्धा 22 डिसेंबरला लग्न घेऊचा आमंत्रण सुद्धा दिल्यानी. आणि नंतर आम्ही गेलो बाजारातून भैरवी देवीच्या मंदिरात पत्रिका ठेवण्यासाठी गेलो. आईन दरवाजो उघडल्यान मंदिराचो आणि नंतर आम्ही मंदिरात प्रवेश केलो. आईनसुद्धा थंयसुद्धा पप्पांनी नारळ आणि पत्रिका लग्नाची ठेवल्यानी आणि थंयसुद्धा गाराणा घातल्यान. थंय भटजी नसल्या कारणान गाराणा घातल्याने ओटी बिटी भैरवी आईची भरल्यानंतर सगळं झाल्यानंतर सगळ्या देवांका पत्रिका ठेवून झाल्यानंतर मालवणात जे आमचे वारशे होते त्यांकासुद्धा मम्मीन पत्रिका दिल्यान आणि लग्नाचं आमंत्रण दिल्यान. आणि नंतर आम्ही इलो म्हणजे मामाच्या घराकडे बाजूकच असलेल्या ब्राह्मण देवाच्या स्थळार आम्ही इलो. थंयसुद्धा पप्पांनी पत्रिका ठेवल्यानी आणि नंतर आम्हीच गाराणा घातलो. मम्मीसुद्धा गाराणा थंय घातल्यान आणि नंतर सूर्यकांत काकांकडे आणि विजय काकांच्या घरातसुद्धा जाऊन आम्ही पत्रिका दिलो आणि लग्नाचं आमंत्रण दिलं आणि मम्मीसुद्धा त्यांच्याशी. आणि नंतर ओरोसकरांकडे सुद्धा पत्रिका दिलो. नंतर त्यांच्या सरबत बिरबत आणला, तासुद्धा खालो. नंतर पोयेकर आणि ओरोसकर हे सगळ्यांका आम्ही पत्रिका दिलो. आणि नंतर मम्मीसुद्धा त्यांच्या पाया पडली. आणि नंतर त्या गौरवच्या काकी म्हणजे आईकडे म्हणजे ओरोसकर काकीकडे पण गेलो आणि नंतर थंयसुद्धा आम्ही पाया पडलो. आणि घराकडे येऊन बघतोय तर मामीने एकदम भारीच घावणे आणि उसळ आणि जिलेबीचो एकदम बेत बनवलेला आणि जेवण केलेला होता. तर आणि मेन म्हणजे मामीन माझा केळवण तेव्हाच केले आणि त्या केळवण काय असा त्या तुमका कळत. नंतर फायनली मम्मीन आणि मामीन जेवण वाढून रेडी. आणि मालवणातले पत्रिका ठेवल्यानंतर आम्ही इलो आचऱ्याक. वहिनीच्या का बाबांकडे पण पत्रिका दिलो. आणि आचऱ्याक नंतर आमचे त्रिंबका म्हणजे आमचा ताई रावता, त्रिंबकवाले भावोजी रावता, त्यांच्या घराकडे सुद्धा आम्ही इलो. तर त्यांनी नंतर ताईने एकदम भारी कॉपी केल्यान गरम गरम. माका आवडाना होती पण मी भारी ताईन केल्यान म्हणून पिले. तर ताईनसुद्धा मम्मीची ओटी भरल्यान पहिल्यांदा दिली म्हणून. आणि ओटी भरून झाल्यानंतर रियांश शाळेतून इलो, तो सुद्धा मम्मीन तेका ह्या केल्यान, हातात हात दिल्यान आणि लग्नाक येवचं आमंत्रण दिल्यान. आणि नंतर आम्ही इलो आमच्या मोठ्या काकीकडे. मोठ्या काकीकडे सुद्धा पप्पानी आणि मम्मीन काकांकडे लग्नाची पत्रिका आणि लग्नाक येवचं आमंत्रण दिल्यान, कारण त्या साईडीक गेलेलो म्हणून काकांकडे पण गेलो. आणि नंतर पाच पावला सोडूक जावचा म्हणान काकीसुद्धा आमका दोन पावला थंय आमच्या गाडीपर्यंत सोडू गेली. आणि मी नंतर माझ्या मावशीकडे येले, तर मावशी होती टेरेसवरती, थंयसूनच मम्मी एकदम टाटा करत होती. आणि फायनली आम्ही घरात पोचलो. आणि नंतर मावशीने लाडू आणि एकदम मुंबईचं भारी असं चिवडं आणून दिल्या. आणि मम्मीची सुद्धा मावशीन खणा नारळान ओटी भरल्यान. आणि ओटी भरून झाल्यानंतर मम्मीन आणि पप्पांनी सुद्धा काकांका आणि मावशीक लग्नाक येवचं आमंत्रण दिल्यान. आणि सगळं झाल्यानंतर उपेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळ चेंदवणचे उत्कृष्ट स्त्रीपार्ट संतोष चाळके म्हणजे संतोषाच्या सुद्धा घराकडे येलो. मम्मीनसुद्धा आणि काकीनसुद्धा मम्मीक हळद कुंकू लावल्यान. आणि मम्मी चहा पित असताना संतूदादान कवरवर आपलो फोटो लावल्यान, तासुद्धा मम्मी चहा पित असताना बघत होती. आणि भारी वाटला संतूदादाक भेटान सुद्धा. नंतर आम्ही ओरोशी गेलो. ओरोशी का आमची वहिनी रावता थंय ओरोशी गेलो. आजी गेलेली बाजूच्यांकडे, तर आजी येल्यानंतर वहिनीनसुद्धा आमका चहा आणि सगळा खाऊ दिला आणि सानिका अभ्यास करत होता. आणि सगळं झाल्यानंतर वहिनीनसुद्धा मम्मीची ओटी भरल्या, हळद कुंकू लावल्यान. आणि त्या झाल्यानंतर आम्ही निघालो घरा.